कोल्हापूर शहरात दुकानासमोर ठेवलेले स्टँडिंग बोर्ड, पायाड, बाकड्या आणि रस्त्यावर केलेल्या बेशिस्त पार्किंगमुळे नागरिकांना होत असलेला त्रास थांबवण्यासाठी वाहतूक शाखा आणि महानगरपालिका अतिक्रमण पथकानं संयुक्त कारवाई केली आहे. शहरातील विविध भागांमध्ये 266 वाहनांवर दंडात्मक कारवाई तर दुकानदारांकडून मोठ्या प्रमाणात साहित्य जप्त करण्यात आलं आहे. कोल्हापूर शहरात दुकानदारांकडून पादचारी मार्ग अडवणं आणि रस्त्याच्या कडेला बेशिस्त पार्किंग करून वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या चालकांवर आज मोठी संयुक्त कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी 9 ते 11 आणि सायंकाळी 6 ते 7 या वेळेत ही मोहीम राबवण्यात आली आहे. CPR चौक ते महानगरपालिका भवानी मंडप, जेल रोड, बिंदू चौक, मिलन हॉटेल परिसरात दुकानदारांनी पादचारी मार्गात अडथळा ठरणारं साहित्य ठेवलं होतं. संयुक्त अतिक्रमण मोहिमेत 26 स्टँडिंग बोर्ड, 15 पायाड, 6 बाकडी, 4 टेबल, 3 चप्पल बॉक्स असं एकूण साहित्य कोल्हापूर महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या मदतीनं जप्त करण्यात आलंय. तसंच शहरातील प्रमुख चौकात मोटार वाहन कायद्यांचं उल्लंघन करणाऱ्यांवर वाहतूक विभागानं तगडी मोहीम राबवली. Malabar hotel Chowk, Khanwilkar petrol pump, Gokhale college Chowk, Tararani signal, Vivekanand college परिसर, सायबर चौक इथं 266 वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली असून एकूण 2,04,400 रुपये दंड आकारला गेला आहे. क्रेनद्वारे रोडवर चुकीनं उभे केलेले दुचाकी, चारचाकी वाहनं उचलून दंडात्मक कारवाई करण्यात आली. ही कारवाई पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या निरीक्षणाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव आणि वाहतूक शाखेच्या पथकानं केली आहे. बेशिस्त पार्किंग, डबल पार्किंग करणाऱ्यांवर पुढील काळातही कठोर कारवाई केली जाईल. दुकानदारांनी पादचारी मार्गात अडथळा करणारी स्टँडिंग बोर्ड, टेबल, पायाड ठेवू नयेत, वाहतूक नियमांचं पालन करावं, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे.